नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. शिरगावचे ठाकरे गटाचे विजय भोसले आणि महिला आघाडीच्या मृदुला भोसले शिंदे गटात. मी खासदार झाल्यावर रत्नागिरीचा एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही, नामदार नारायण राणे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवपुण्यतिथी दिनी रायगड रोपवेची चौथी ट्रॉली लोकार्पण सोहळा. रोटरी स्कूलमध्ये इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांच्या मार्गदर्शनपर चर्चासत्राचं आयोजन. आणि खेडमध्ये पाचशे रुपयांच्या तीन बनावट नोटा चलनात आढळल्यानं खळबळ. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील शिरगाव येथील दहा वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख असणारे विजय गंगाराम भोसले आणि दहागाव महिला आघाडीच्या प्रमुख मृदुला विष्णू भोसले या दोघांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण आणि अन्य जिल्हास्तरीय तालुकास्तरीय पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रवेशकर्त्या दोघांचेही शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी स्वागत केलंय. भारतीय संविधान हे बदलणार अशी अफवा पसरवण्यात येते, पण आम्ही संविधान बदलणार नाही. यातून आमच्या विरोधात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच बाबासाहेबांच्या अनुयायांना भडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे आर्थिक प्रगत असावेत असे आमचे प्रयत्न आहेत. दहा वर्षात मोदी साहेबांनी भारताला अर्थव्यवस्थेत पाचव्या क्रमांकावर आणला. आमच्या पंतप्रधानांवर भ्रष्टाचाराचे आरोप कोणी करू शकलं नाही. कोणत्याही विषयात आमचे पंतप्रधान कमी पडत नाही. प्रत्येक विषयावर त्यांची कमांड आहे. गरिबांविषयी आस्था आहे. दहा वर्षात चौपन्न योजना जाहीर केल्या. करोनात मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य सुरू केलं, आजही सुरू आहे. अकरा कोटी बहात्तर लाख शौचालये दिली. आठ कोटी लोकांना नळानं पाणी पुरवठा दिला. पावणे चार कोटी लोकांना घरे दिली. आयुष्यमान भारत योजना सुरू केली. नव्वद टक्के सबसिडी योजना सुरू केल्या. त्यामुळे मी सांगू इच्छितो, भाजपच्या पाठीशी उभे राहा. मी खासदार झाल्यावर रत्नागिरीचा एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही, अशी ग्वाही कार्यकर्ता मेळाव्यात नामदार नारायण राणे यांनी दिली. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. किल्ले रायगडावर जाण्यासाठी अत्यंत कमी वेळेचा आणि सोपा असा मार्ग असलेला रायगड रोपवे हा प्रकल्प गेली वीस वर्षांहून अधिक काळ शिवप्रेमी आणि पर्यटकांना रायगडावर जाण्या येण्याची उत्तम सुविधा पुरवत आहे. गडावरील गर्दी पाहता सध्या अस्तित्वात असलेला रोपवे कमी पडू लागल्याने श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ आणि मिलेनियम प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड रोपवे प्रकल्पाचे रौप्य महोत्सव क्षमता वृद्धीच्या द्वितीय टप्प्याचे लोकार्पण छत्रपती शिवाजी महाराज शिवपुण्यतिथी निमित्ताने Hirkaniwadi Raigad ropeway lower station येथे हबप श्री पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या हस्ते चौथ्या ट्रॉलीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी हबप श्री पुरुषोत्तम महाराज मोरे, रघुजी राजे आंग्रे, रोपवेचे व्यवस्थापक राजेंद्र खातू, शिवाजी रायगड स्मारक मंडळ आणि पाचाड ग्रामस्थ उपस्थित होते. Space application centre ISRO Ahmedabad येथे इन्फॉर्मेशन अँड नेटवर्क सिक्युरिटी तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले शास्त्रज्ञ श्री प्रवीण चौधरी यांचे Rotary English medium school Khed येथे रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी विद्यार्थी आणि पालकांसाठी मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांना लहानपणापासून निसर्गाच्या शक्तींचा शोध घेण्याची उत्सुकता आणि जिज्ञासा होती. त्यांच्या अभ्यासाचा कल हा नेहमीच विज्ञान केंद्रित होता. लहानपणापासून कॉम्प्युटरचं ज्ञान अवगत करण्याची जिज्ञासा असल्यामुळे त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. सन दोन हजार अकरा ते सन दोन हजार पंधरा या कालावधीत त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स पदवी पूर्ण केली. यावेळी त्यांनी सत्तर हजार अभियंत्यांमध्ये सर्वाधिक सी जी पी ए मिळवून विद्यापीठ स्तरावर सुवर्ण पदकाला गवसणी घातली. शालेय जीवनात आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये ते संपूर्ण देशात अव्वल ठरले होते. इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी हे आतापर्यंत विविध स्पर्धा परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. वैज्ञानिक पदासाठी घेण्यात येणाऱ्या इस्रो प्रवेश परीक्षेत संपूर्ण भारतातून प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण होण्याचा बहुमान त्यांनी पटकावला होता. तसेच यू पी एस सीद्वारे घेतलेल्या भारतीय अभियांत्रिकी सेवा परीक्षेत त्यांची निवड झाली होती. त्याचबरोबर त्यांनी मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे शास्त्रज्ञ पदावर काम केलंय. सध्या ते space application centre ISRO Ahmedabad येथे इन्फॉर्मेशन अँड नेटवर्क सिक्युरिटी तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत.
अशा या अनुभवसंपन्न शास्त्रज्ञांकडून खगोलशास्त्राचं नाविन्यपूर्ण ज्ञान मिळवण्याची सुवर्णसंधी विद्यार्थी आणि पालकांना रोटरी स्कूलनं उपलब्ध करून दिली आहे. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांच्या बहुमोल मार्गदर्शनाचा विद्यार्थी आणि पालकांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. खेड बाजारपेठेत पाचशे रुपयांच्या बनावट नोटा चलनात आल्याची बाब समोर आली. मंगळवारी भरणे येथील एका पेट्रोल पंपात पाचशेच्या तीन बनावट नोटा आढळल्याने खळबळ उडाली. या बनावट नोटा नेमक्या आल्या कुठून याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान यंत्रणेसमोर आहे. दोन हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद झाल्यानंतर पाचशे रुपयांच्याच नोटा सर्रासपणे चलनात वापरण्यात येतात. ग्राहकांकडून मिळणाऱ्या नोटा बनावट, खोट्या की खऱ्या याची प्रत्येक व्यापाऱ्यांकडून चाचपणी केल्यानंतरच स्वीकारल्या जात आहेत. बँकांमध्येही नोटांची तपासणी करूनच पाचशेच्या नोटा स्वीकारण्यात येतात. मात्र काही ठिकाणी नोटांची तपासणी केली जात नसल्याची संधी साधत बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रकार उघडकीला आला आहे. भरणे येथील एका पेट्रोल पंपावर पाचशे रुपयांच्या तीन बनावट नोटा चलनात वापरून फसवणूक केल्याचं उघडकीस आल्यानंतर खळबळ उडाली आहे. या नोटा नेमक्या कोणत्या वाहन चालकांकडून प्राप्त झाल्या याचा शोध घेण्याचं आव्हान पुढे टाकलंय. या प्रकारानंतर पंपात पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांकडून पाचशे रुपयांच्या नोटा स्वीकारताना दोन ते तीन वेळा खातरजमा करूनच मग स्वीकारल्या जात आहेत. कोकणचं नेतृत्व करत असताना नारायण राणे यांनी केलेल्या कामाचे आभार मानण्याची संधी मिळाली नव्हती. मात्र आत्ता या निवडणुकीच्या निमित्तानं राणे यांना मतदान करूनच आभार व्यक्त करण्याची संधी मिळाली. त्याचा फायदा घेत आपण सर्वांनी कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना विजयी करा असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी माडखोल येथील महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात केलं. यावेळी केंद्रीय मंत्री आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे, माजी आमदार राजन तेली, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, माजी पंचायत समिती सदस्य प्राजक्ता केळसकर, सांगोली सरपंच लव भिंगारे, राजन राऊळ, संजय राऊळ आदी उपस्थित होते. खेड कातळाळी येथे श्री हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. यावेळी शरद शिर्के, परशुराम पाथरे, सुनील धामणसकर, सुयश बागडे यांच्यासह कातळाळी येथील रहिवाशांनी दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव असा आसमंत दणाणून सोडणारा जयघोष करत ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गचा तीनशे सत्तावन्नवा वर्धापन दिन शिवप्रेमींच्या उपस्थितीत साजरा झाला. किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणा उत्सव समितीच्या वतीने आयोजित या सोहळ्यात शिवप्रेमी, किल्लाप्रेमी आणि पर्यटकांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी शिवराजेश्वर मंदिर परिसरात सादर झालेलं चित्तथरारक मर्दानी खेळ लक्षवेधी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणच्या समुद्रात उभारलेल्या किल्ले सिंधुदुर्गनं तीनशे सत्तावन्नव्या वर्षात पदार्पण केलं. यानिमित्त किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणा उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न झाले. किल्ल्याच्या वर्धापन दिनानिमित्त किल्ल्याची पायाभरणी झालेल्या वायरी येथील मोरयाचा धोंडा येथे सकाळी साडेनऊ वाजता सतीश नाईक यांच्या हस्ते मोरेश्वराचं विधिवत पूजन करण्यात आलं. या पूजेचे पौराहित्य रविकिरण आपटे यांनी केलं. मोरेश्वराचं पूजन झाल्यानंतर समुद्रात श्रीफळ अर्पण करण्यात आला. यावेळी किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणा उत्सव समितीचे अध्यक्ष गुरुनाथ राणे, प्रदीप वेंगुर्लेकर, भाऊ सामंत, विजय केनवडेकर, ज्योती तोरसकर, रत्नाकर कोळंबकर, आर एन काटकर, हेमंत वालकर, संजय गावडे, रविकिरण तोरसकर, सूर्यकांत फणसेकर, वैशाली शंकरदास आणि इतर शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. श्री हनुमान मंदिर ट्रस्ट खारी तालुका खेड येथे श्री हनुमान जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये बावीस एप्रिल रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा, तीर्थप्रसाद, ग्रामस्थांचं भजन, महाप्रसाद आणि कोकणची लोककला, तर तेवीस एप्रिल रोजी जन्मकाळ आणि अभिषेक, महाआरती, भाविकांसाठी दर्शन सोहळा आणि ग्रामस्थांचं भजन आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घेतला.
हनुमान जयंतीचा उत्सव आम्ही अतिशय चांगल्या उत्साहाने का कार्यक्रम पार पडत आहे. गेले अनेक वर्ष म्हणजे पुरातन कालातील हे मंदिर आहे आणि दोन हजार अठराला या मंदिराची ट्रस्टची स्थापना झाली आणि तिथून आम्ही सुरुवात केली की हे मंदिर जीर्णोद्धार करायचे आणि ते जीर्णोद्धार दोन हजार बावीस बावीसला अतिशय सर्वांच्या मेहनतीने अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्या देणगीदारांच्या वतीने हे काम मंदिर पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने हे दरवर्षी हनुमान जयंतीचं जे कार्यक्रम असतो ते आहे. त्यानंतर आम्ही वर्धापन दिन देखील या ठिकाणी साजरा करत असतो आणि आजूबाजूच्या गावातील असतील, मुंबईपासून, पुण्यापासून सर्व लोकांनी या मंदिराला सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय हे जे आमचे देवस्थान आहे ते नवसाला पावणारं देवस्थान आहे आणि अशा ठिकाणी सर्व भाविक नेहमी दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वेळेला जरी आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला देणगीसाठी सगळ्यांचा हातभार लागतो आणि त्याचमुळे आम्ही हे आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आणि जवळपास आज साठ लाखाची ही इमारत उभी केली आहे. आणि या इमारतीमध्ये चिपळूणचे अनेक कामगार या ठिकाणी आले होते, कॉन्ट्रॅक्टर आले होते आणि त्यांनी हे मंदिर अतिशय चांगल्या सुरेख बांधलेलं आहे. त्यांचे देखील या ठिकाणी म्हणजे उल्लेख का करतोय की अनेक ठिकाणी चौकशी केली जाते की हे काम कुणी बांधलं, तर चिपळूणचे म्हापकर कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी ही इमारत अतिशय चांगली प्रकारे सुरेख बांधलेली आहे. त्यांचे देखील या ठिकाणी आज मी या ठिकाणी मुद्दामहून उल्लेख करतोय. आणि आपण या दरवर्षी कार्यक्रमाला येणारे जे भाविक आहेत ते सुद्धा प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य करतात व देणगी देतात. आज आता महाप्रसाद देखील आहे. या महाप्रसादासाठी आवर्जून लोक उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील या महाप्रसादासाठी बराचसा हातभार लावलेला आहे. या ठिकाणी आमचे बालशेठ बोतुले आहेत, त्याचप्रमाणे आमचे नांदगाव खारीचे सरपंच महेश पालकर आहेत, आमचे सगळे ट्रस्टचे पदाधिकारी आहेत. या सगळ्यांचा आम्हाला नेहमी सहकार्य असतो. आणि बालशेठ बोतुले, महेश पालकर आहेत, यांनी या मंदिराच्या बांधण्याच्या वेळी सुद्धा मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष विनोद बोतुले आहेत, ते देखील या तळमळीने काम करतात आणि आम्ही सगळ्यांनी गावातील ग्रामस्थ असतील सगळे एकत्र येऊन नेहमी काम करत असतो. तर याचा कुठे ना कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा फरक पडतो की आपण एक कुठेतरी ही जी मेहनत घेतो तर त्या मेहनतीला आपल्याला फळ मिळतो. असंच कार्यक्रम उत्तरोत्तर चालत राहो अशी त्या हनुमंताच्या चरणी प्रार्थना करून आपण जे आज पत्रकार परिषद घेत आहे किंवा आपण व्हिडिओ चॅनलला दाखवत आहे त्याबद्दल मी दीप वाहिनीचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खेड तालुक्यातील अनसपुरे मालपवाडी येथील श्री हरी आणि श्री हनुमान मंदिरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची आज चोवीस एप्रिल रोजी सांगता करण्यात आली. या कालावधीत हरिपाठ, कीर्तन, हरिजागर, काकड आरती, आरती, महाप्रसाद, परंपरा मालिका भजन, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. रत्नागिरी आतंकवाद विरोधी पथकानं तालुक्यातील खेर्डीसह शहरातील मार्कंडी परिसरातून चार बांगलादेशी घुसखोरांना अटक केली. हे घुसखोर बंगालमार्गे कलकत्त्याहून महाराष्ट्रात घुसल्याचं पोलीस गुन्हा अन्वेषण शाखेने उघड केलंय. या बांगलादेशिकांकडे कोणतीही कागदपत्रे सापडली नसल्याने त्यांनी अवैधरित्या भारतात प्रवेश केल्याचं निष्पन्न झालं.
त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. काही दिवसापूर्वी रत्नागिरी आतंकवादी विरोधी पथकानं शहराजवळील खेरडी येथून बांगलादेशी पती पत्नीला अटक केली होती. यानंतर लगेचच आणखी दोन बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. रायगड लोकसभा उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारानिमित्त शिवसेना युवासेना शाखा आवाशी येथे बैठक घेण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख सचिन आमरे, तालुका प्रमुख अंकुश काते, माजी उपसभापती संजय आमरे, युवासेना तालुका प्रमुख डॉक्टर मच्छिंद्र गोवळकर, तालुका सचिव चेतन वारणकर, I T तालुका प्रमुख सुमित चव्हाण, आवाशी सरपंच अमित आमरे, शिवसेना शाखा प्रमुख सुभाष आमरे, विभाग प्रमुख आर्यन आमरे, अमर साळुंके, तुषार खताते, युवा शाखा प्रमुख प्रसाद आमरे, महेंद्र आमरे, रुपेश आमरे, मंदार आमरे, संतोष देसाई इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.